Ramkrishna Hari माऊली. मी अतुल सुलभा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge'sworld या यूट्यूब चॅनलतर्फे उंब्रज नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीस सिरीजच्या पाचव्या भागामध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत उंब्रजच्या Sondewadi येथील श्री मळगंगा मातेची विशेष संपूर्ण नवरात्र आरती. माऊली, या आरतीचं विशेष असं की ही आरती संपूर्णपणे Sondewadi उंब्रजच्या महिलांनी केलेली आहे.
Jai Dev.
अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासून घट स्थापना करणी हो, मूल मंत्र जप करणी भवती लक्ष पठेऊनी हो, ब्रह्मा विष्णू आईचे पूजन करती हो. बोला अंबाबाई माऊलीचा हो,
Thank
चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो, उपासका प्रसन्न अंतःकरणी हो, पूर्ण कृपे जगन्माते मनमोहिनी हो, भक्तांच्या माऊली सुरते एकी लोटांगणी हो. बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे बरकती काय महिमा वर्णुचा हो. पंचमीचे दिवशी व्रत उपांगल हो, आद्य पाद्य पूजने तुझला भवानी सती हो, रात्रीचे समयी करती जागरण हरिकथा हो, आनंदे प्रेम आले सर्व देवता हो. बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे बरकती काय महिमा वर्णुचा हो. षष्ठीचे दिवशी भक्त आनंद वर्तला हो, घेऊन दिवट्या हस्ते हर्षे गोंधळ घातला हो, कवी एक गणेशी हार मुक्ता फळा हो, जोगवा मागता प्रसन्न झाली भक्त कुला हो.
अष्टमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. गाई जुई सेवंती पूजा तुझी हो, भक्त संकटी करता देऊन कैसे वरसे धनी हो. तो बोला तो अंबाबाई माऊलीचा हो, तो कारे जगती काय महिमा वर्णू तुझा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती पायी उभी जगजननी हो. मला माझे तुझे शरण आलो तुझ्या घरी हो, सन्मान देऊन सुखे केले अंतःकरणी हो. तो बोला तो अंबाबाई माऊलीचा हो, तो कारे जगती काय महिमा वर्णू तुझा हो. नवमीचे दिवशी नवा दिवसाचे पारणे हो, भक्तांच्या पावणे सर्व करणी हो. नैवेद्यासी अर्पिले भोजनी हो, आचार्य ब्राह्मणा तृप्त केले पापनी हो. तो बोला तो अंबाबाई माऊलीचा हो, तो कारे गजती काय महिमा वर्णू तुझा हो. दशमीचे दिवशी अंबाईचे सिंहासनी हो, दारुणी शस्त्रे अंबे भावे हो. शंभुनी शंभू राक्षसा किती मारुती हो, सीताराम दासा तुला संसारणी हो. तो बोला तो अंबाबाई माऊलीचा हो, तो कारे गजती काय महिमा वर्णू तुझा हो. अनादि निर्गुण निर्गुण प्रगटली भवानी, महिषासुर महिषासुर मर्दाना लावून, विविध पापाची पापाची करावया जाऊन, भक्ता लागे तू लागे तू पावसी नेत्राणी, ऐसा जोगवा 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 माझे दैत सारोनी सारोनी माळ मी घालीन, हाती बोधाचा बोधाचा झेंडा मी घेईन, वेद सईस सईस वारीसी जाईन, ऐसा जोगवा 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 माझे. नवविध भक्तीचा भक्तीचा करोनी नवरात्र करोनी निराकार निराकार, भावेन ज्ञानमुद्रा करीन सद्भावे सद्भावे अंतरीच्या मुद्रा भक्त सासऱ्या सासऱ्या सांडीन मुखपत्रा, ऐसा जोगवा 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 माझे. पूर्ण बोधाची आशा कृष्णेच्या कृष्णेच्या पाणी विकार विकार हरी आईचा जोगवा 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 आता साजनी साजनी झाले मी विकल्प नवऱ्याचा नवऱ्याचा सोडिलेला संग काम क्रोधले क्रोधले जोडिले मंग केला मोकळा मोकळा मार्ग सुरंग आईचा जोगवा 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 मागेन आईचा जोगवा जोगवा मागोनी पेरिला घालून मारवारी मारवारी नवस पेरिला एका जनार्दनी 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 देखिला जन्म मरणाचा मरणाचा फेरा चुकविला आईचा जोगवा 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 मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा जोगवा मागेन आईचा जोगवा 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 मागेन आईचा जोगवा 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 मागेन आईचा जोगवा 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 मागेन.
कडाडले ब्रह्मांड त्रिभुवनी, सवर्ण निशाचर त्या झाल्या फळणी. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे नवय कृतांता. जय देव जय देव. उद्गवले पाताळे उठला प्रतिशब्द, थरथरला धरणीधर मानिला खेद. कडाडिले पर्वत उचलून क्रोध, स्वामी रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसादे नवय कृतांता. जय देव जय देव. लोटांगण. झाले का सर?
गणपती बाप्पा उंदीर मामा की.
मी Sondewadi उंब्रजच्या सर्व माता भगिनींचे मनापासून आभार मानतो, ज्या आजच्या श्री मळगंगा मातेच्या आरतीमध्ये मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. त्याचबरोबर मी Sondewadi उंब्रजच्या सर्व ग्रामस्थांचे आभार मानतो, ज्यांनी मला या आरतीच्या चित्रीकरणाकरता योग्य ते सहकार्य केले. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला उंब्रज नवरात्र उत्सवाच्या संबंधित नवे किंवा जुने व्हिडिओज पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही पाहत असलेल्या ह्या व्हिडिओच्या खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये काही व्हिडिओजची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंक्स तुम्ही क्लिक कराव्यात आणि संबंधित व्हिडिओ पाहावेत ही विनंती. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.